भिवंडीतील कोंबडपाडा परिसरात मनसेच्या शहर उपाध्यक्षाला गांजासह रंगेहात अटक करण्यात आली. चौतीस वर्षीय कुमार व्यंकटेश पुजारी हा मनसेचा भिवंडी शहर उपाध्यक्ष गांजाची विक्री करत असताना भिवंडी गुन्हे शाखेच्या पथकाने त्याला पकडलंय. गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी मोकळ्या मैदानात सापळा रचला आणि पुजारीला गांजासह ताब्यात घेतलं. त्याच्याकडून जवळपास तीन किलो नऊशे साठ ग्रॅम गांजा, मोबाईल आणि रोख रक्कम मिळून एकूण एक लाख अठ्ठावीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. पुजारी विरोधात निजामपूर पोलीस ठाण्यात अंमली पदार्थ विरोधी कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय आणि भिवंडी न्यायालयाने त्याला पोलीस कोठडीत पाठवलं आहे. या प्रकारानंतर मनसेवरही प्रश्नचिन्ह उपस्थित झाले होते. मात्र शहर अध्यक्ष मनोज गुळवी यांनी स्पष्ट केले, पुजारीची पक्षातून हकालपट्टी करण्यात आली. म्हणजेच पक्षाच्या नावावर काम करणारा व्यक्ती प्रत्यक्षात अंमली पदार्थांच्या जाळ्यात गुंतलेला होता. या घटनेमुळे भिवंडीतील राजकीय आणि सामाजिक वर्तुळात खळबळ उडाली आहे. The police news bureau, Bhiwandi.